आज ते घर पडले तरी लोक पाहायला जातात. मी सावरकरांचं भगोलं घर पाहायला गेलो, फक्त फाडी पडलेलं आहे. अहिल्या देवीचं घर पाहिलं, फक्त फाडी पडलेलं, दगड पडलेले, काहीच नाहीये, काहीच नाही. कसं तिथं सगळंच आहे. माझ्या माहेरचं सोनं पाहते ना, मला आई दिसते, बाप दिसतात, माझा भाऊ दिसतो, माझं घर दिसतं. ही जी स्मृती आहे ही महत्वाची आहे. अगं मी तुला दुप्पट देतो ना, तुझ्या अंगावर जे येत ना त्याची किंमत काढ, किती तुला दुप्पट देतो. ते दुप्पट चांगले बी असतील, भारी बी असतील, पण आठवण नसेल ती याच दागिन्यामध्ये आठवण आहे. असंच घराचं आहे. हे माणसात टाकलं त्यांनी आणि माणूस बनवला. माणसाचा लीळाचरित्राने माणूस बनवण्याची प्रक्रिया सुरू केली. माणसाचा कारखाना लीळाचरित्रामध्ये आहे, लक्षात ठेवा. लीळा आपण वाचलेल्या नाहीत, पण एका एका लीळेला सामाजिक आशाही लक्षात ठेवा, सामाजिक आशा आहे. असंच घर शोधत स्वामी इकडं आले, माणूस शोधत आले. शोधला मराठवाड्याचा एक माणूस नागदेवाचार्य, गुंड प्रवृत्तीचा पण सज्जन बनवला त्याला. वाया गेलेला, रस्ता तळायला गेला, त्याला पंथाचा प्रमुख केला, मोठा विद्वान झाला तो. तुम्हाला कपडे घ्या ना, लग्न आले पाहुण्याचं. अगं तुझ्या अंगावर कपडे नाही, माझा असू दे, तुम्ही चांगले दिसले पाहिजे. ही पत्नी पाहिजे. हा संयम असला पाहिजे. माझा असू दे, माझा असू दे, हरकत नाही, कमीत कमी खर्चामध्ये जगता येतं. हे सूत्र डॉक्टर आपलं लालबहादूर शास्त्रींना जर जमलं, 27 रुपये त्यांचं बँक बॅलन्स होतं फक्त. यशवंतराव चव्हाण आले त्यावेळेस फक्त 35,000 रुपये होते. अरे आपल्या भिकाऱ्याकडे त्यापेक्षा पैसे खूप आहेत. पैसे तुमच्याकडे असतील पण तुम्ही उपपंतप्रधान होत नाही. सगळा मराठा समाज बांधून ठेवला होता त्यांनी. मराठा म्हणजे महाराष्ट्रातला सगळा समाज यशवंतरावांनी बांधून ठेवला. आज ठिकऱ्या ठिकऱ्या झाल्या त्याच्या, ठिकऱ्या ठिकऱ्या झाल्या. 35,000 जवळ असलेला एक उपपंत संरक्षण मंत्री हिमालयाच्या मदतीला सह्याद्री गेला असे त्याला म्हणत होते. ते कुठे आपल्याकडे पैसे खूप आहेत आपल्याकडे. भिकाऱ्याकडे करोडो रुपये आहेत, करोडो रुपये छापणारे भिकारी तुम्हाला दिसतील, करोडो रुपये छापणारे. घरातून माणसं अशी तयार होणं महत्वाचे आहे. तुम्हाला जायचंय, कधीतरी जायचंय, पण तुम्ही गेल्यानंतर लोकांनी तुमची काय म्हणून आठवण करायची ती आठवण करून ठेवायची तुम्हाला. तुम्ही गेल्यानंतर लोकांनी काय म्हणून आठवण ठेवायची आहे हा महत्वाचा भाग आहे. कसली आठवण ठेवायची आहे? अम्मा घरी धन शब्दांचे चिरत्न, शब्दांचे अस्त्रे यत्न करू.
शब्द आमचे जीवन आहे, शब्द आमचे शस्त्र आहे. ही तुकोबाची श्रीमंती होती शब्दांची, बाकी गरिबी होती. 3 दुष्काळाचे तडाखे बसले, अन्न नव्हतं खायला, पहिली पत्नी अन्न अन्न करून मेली, या अंगाला ती गरिबी होती. पण त्याही काळामध्ये आनंदाचे डोळे आनंद तरंग अभंग लिहिल्या गेले. ही श्रीमंती होती. आपण आपल्याला ओळखत नाही, आपल्याला काय बनवायचं आपण ठरवत नाही, आपली जागा निश्चित नाही. तुम्हाला पुढं काय बनवायची जागा निश्चित नाही. दुसऱ्याच्या विचारावर जगतायत, तुमच्या स्वतःचे विचार कधी प्रकट होतील? कधी प्रकट होतील स्वतःचे विचार? हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे आणि सगळं घरावर अवलंबून आहे, लक्षात ठेवा. त्या घराचे संस्कार असतात आणि मग घराला वास्तू म्हणतात आणि त्याच्यामध्ये वस्तू असावी लागते. वास्तू आणि वास्तू यातला अर्थ लक्षात घ्या. वास्तू म्हणजे दगड मातीचं उभं केलेलं ढिगार, एक ढीग उभा केला, गंज उभा केला, घर झालं ते. पण त्याच्यामध्ये वास्तू, वास्तू वास्तू म्हणजे जड आहे, त्याला बोलता येत नाही. आणि वास्तू म्हणजे चैतन्य आहे, ती वास्तू. असे घर पडले तरी लोक पाहायला जातात. मी सावरकरांचं भगोलं घर पाहायला गेलो, फक्त फाडी पडलेलं आहे. अहिल्या देवीचं घर पाहिलं, फक्त फाडी पडलेलं, दगड पडलेले, काहीच नाहीये. काहीच नाही कसं, तिथं सगळंच आहे, काहीच कसं नाही. शिवनेरी पाहायला आपण जातो, आज तिथे शिवाजी महाराज नाहीये, पण त्या स्मृती आहेत, त्या आठवणी आहेत, त्या दगड तुमच्याशी बोलत असतात. त्या दगडाला एवढं महात्म्य आहे. त्यांच्याजवळ असलेली लोखंडाची तलवार, तिचं आपल्याला आकर्षण आहे. कोणी ती भवानी, ती विदेशामध्ये आणायची म्हणतात. का बरं आणायची? इकडे कारखाना नाही आपल्याकडे. मोठी बनवा, लंबी बनवा, लंबी बनवता येईल, मोठी बनवता येईल, पण तो स्पर्श नाही तुम्हाला मिळणार. पत्नीला म्हणतात तुझे दागिने दे ग सगळे, अडचणीत आलो, आपल्याला एवढ्या एवढ्या पैशाची गरज आहे. ती तयार होत नाही. नवऱ्यावर प्रेम असतं ना, नसतं का? असतं, पण तयार होत नाही. का तयार होत नाही? ती म्हणते माझ्या माहेरचे आहेत, माझ्या माहेरचं सोनं पाहते ना, मला आई दिसते, बाप दिसतात, माझा भाऊ दिसतो, माझं घर दिसतं.
कैमरे के सामने से झुक के जाओ
ही जी स्मृती आहे ही महत्वाची आहे. अगं मी तुला दुप्पट देतो ना, तुझ्या अंगावर जे येत नाही त्याची किंमत काढ, किती तुला दुप्पट देतो. ते दुप्पट चांगले बी असतील, भारे बी असतील, पण आठवण नसेल ती याच दागिन्यामध्ये आठवण आहे. असंच घराचं आहे. तुम्ही घर पाहायला जात असता, आकर्षण आहे तुम्हाला. कधी गेले तुम्ही सेल्युलर जेलला? नाही.
सेल्युलर जे सावरकरांना बंद केलं होतं ते जेल. मी गेलो, त्या खोलीत उभा राहिलो, ते गेट बंद करून टाकलं. माझ्या एक सोबती होती, त्यांनी माझा फोटो काढला, मग तिकडं व्हायरल केलं त्यांनी तो. हे बाबाला काय झालं, कसं काय झालं, काय झालं? तर आता ते सेल्युलर जेलचं त्या लोकांना माहितीच नव्हतं. झालं काही दिवस चर्चा. तर त्या त्या खोलीमध्ये इतकं समाधान मला वाटलं, इतकं समाधान. काही सुविधा नव्हती हो, काही सुविधा नव्हती, काहीच नाही. त्या भिंतीवर कविता लिहिल्या त्यांनी. किती श्रीमंत माणूस आहे, भिंतीवर कविता लिहिल्या. ने मजसी ने मातृभूमीला सागरा प्राण तळमळाला. कसलं धाडस होतं ते. ह्या आठवणी येईल आपण भेटत असतो. तो माणूस नसला तरी आपण आठवणीने भेटत असतो. आज या ज्ञानेश्वरी वाचताय ना तुम्हाला ज्ञानेश्वर महाराज दिसतात की नाही? दिसतात. मगाशी मी उभी म्हटली ती भरण्याचा प्रयत्न आहे त्यांचा. नवरसी भरवी सागरू, या माणसामध्ये नवरस टाक. सगळेच रस चांगले आहेत. शृंगार, हास्य, करुणा, रौद्रवीर, भयानक, सगळेच रस चांगले आहेत. निर्वेद रसाचा स्थायी भाव असेल तर शांत रस निर्माण होतो. हे सगळं चांगलं आहे. ते दे माझ्या माणसाला. आणि मग कवीने ते घेतलं. महाराष्ट्रातले सगळेच कवी अभंगात लिहायला लागले. चोखा, चोखाची बायको, सोयरा वगैरे, करमाळा वगैरे, हे सगळे सगळे अभंग लिहायला लागले. हे आहे नवरसी भरवी सागरू. उचित रत्नांचे आगरू. एक अनुचित रत्न आणि एक उचित रत्न आहे. उचित रत्न म्हणजे माणूसच रत्नच आहे तो. भावार्थांचे गिरीवरू निपजवी माय. भावार्थांचे भावार्थ संपत आलेला आहे. हे माणसात टाकलं त्यांनी आणि माणूस बनवला. माणसाचा लीळा चरित्राने माणूस बनवण्याची प्रक्रिया सुरू केली. माणसाचा कारखाना लीळा चरित्रामध्ये आहे, लक्षात ठेवा. लीळा आपण वाचलेल्या नाहीत, पण एका एका लीळेला सामाजिक आशाही लक्षात ठेवा, सामाजिक आशा आहे. असंच घर शोधत स्वामी इकडं आले, माणूस शोधत आले. शोधला मराठवाड्याचा एक माणूस नागदेवाचार्य, गुंड प्रवृत्तीचा पण सज्जन बनवला त्याला. वाया गेलेला रस्ता तळाला गेला, त्याला पंथाचा प्रमुख केला. मोठा विद्वान झाला तो, मोठा विद्वान झाला. आणि वेगवेगळ्या जातीचे 500 लोक त्यांनी सांभाळले. 6,500 ग्रंथ निर्माण झाले. घराचं मूल्यही.